साताऱ्यातील phaltan शहरात एक धक्कादायक घटना घडली. साताऱ्यातील उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी काल रात्री टोकाचे पाऊल उचलत आत्महत्या केल्याची घटना समोर आली. संपदाने शहरातील एका हॉटेलमध्ये गळफास लावून आत्महत्या केली. आता या प्रकरणी डॉक्टर संपदा मुंडे यांची सुसाईड नोट समोर आली आहे. यात तिने दोन पोलिसांवर गंभीर आरोप केले आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांनी या आत्महत्येपूर्वी एक सुसाईड नोट लिहिली होती. या सुसाईड नोटमध्ये तिने तिच्या मृत्यूला PSI Gopal Badne आणि पोलीस प्रशांत बनकर हे दोन पोलीस अधिकारी जबाबदार असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे या प्रकरणाला आता वेगळे वळण लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये स्पष्टपणे लिहिले की माझ्या मरणास पोलीस निरीक्षक गोपाल बदने जबाबदार आहे, ज्याने 4 वेळा माझ्यावर अत्याचार केले. तसेच पोलीस प्रशांत बनकर यानेही मागच्या 4 महिन्यापासून माझा शारीरिक आणि मानसिक छळ केला. त्यामुळे साताऱ्याच्या पोलीस दलात मोठी खळबळ उडाली आहे. या गंभीर आरोपांच्या पार्श्वभूमीवर पोलीस आता दोन्ही आरोपी अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.